कर सागर कशाला एवढ्या गाई गाई?
अरे काय रवी येला का तू माझ्या जीवाचा माणूस आहे.
हाय का खरंच आपण मित्र आहे ना लका तू काय तरी महत्वाचं काम असलं एवढं चिकटाच नाही अंगाला सर पलीकडे.
अरे नाही अरे तुझ्याकडे लय महत्वाचं काम आहे.
अरे तू असा बी लय बामठा आहे तू.
अरे तुला मी नाराज आहे दिसत नाही का का?
काय रोग आलाय तुला नाराज व्हायला? ये रे सकाळ संध्याकाळ दोन चार भाकरी खातो आणि मी नाराज आहे.
कायमचं तुझं असं आहे. अरे काम आहे तुझ्याकडे.
काय सांग की काय काम आहे त्याला काय असतं एवढं?
अरे ती माझी गर्लफ्रेंड किरण नाही का?
हा.
तिचा फोन आला होता रात्री.
हा मग ते रोजच येतो आज काय विशेष?
पण ती म्हणली पाहुणे येणार आहेत सकाळ.
हा.
मला तुला भेटायचंय.
हा.
पण तू न्यायला ये मला मग आता कसं न्यायला जायचं हो तिला?
मग जा की फोन कर म्हणा ये घरा माग.
नाही तिच्या घरची लावित नाही माझ्यासाठी एक काम करणार का?
बर काय?
तू काहीतरी कारण सांगून घेऊन ये तुझं लय ऐकत का तिच्या घरची.
माझं लय ऐकत आहे माझी बायको घरी आहे भाऊ म्हणजे बघू दे कर मा राडा सगळा तिथंच.
पण तुझं लग्न झालंय तुझ्या संशय नाही घ्यायची काहीतरी कारण सांगून घेऊन ये.
अरे बाबा अरे काय सांगू तुला माझी बायको मध्ये कुठं बाईची सावली सुद्धा पडली नाही पाहिजे शेजारी.
ए, अरे बराबर आहे लागा पण मित्रासाठी लागा एवढं नाही करू शकत तू
हं. हो, ते पाया पडतो नाही जमायचं बाबा.
अरे मित्रासाठी एवढं नाही करू शकत लागा प्रेम केलंय लागा मी त्याच्या संग.
अरे तू प्रेम करायचं तू करशील लफडन देशील मला गुतून भाऊ माय बायको काढीन माझ काताड.
अरे नाही लपडायला का तिचा लय जीव आहे माझ्यावर तू झाला का ऐकला का तिला घेऊन याला का?
बरं एवढंच चान्स हा एवढीच बार जाणार मी. परत असलं का मग आपल्याला सांगू नको मला आधीच बे वाटतं लय.
झाला का माझ्या अरे जा तुला का तुझ्याशिवाय दुसरं कोणी काम करीत नसतं का माझं.
चल चल चल, चल लवकर चल.
किती वेळ झाला रवी गेलेला आणि नाही आला काय झालंय काय नाही काय माहिती बुवा आता लय टेन्शन आलंय मला येते का नाही तिच्या बरोबर काय माहिती दिसत्यात बा कोणतरी काटवाळातून आलेले.
चल लवकर चल टाइम कमी आहे बोला फास्ट बोला पटापटा लवकर उरका.
तू काय करतो तू जा ना आम्हाला बोलाय दोघांना.
काय तिला वेगळं बोलायचं का माझ्यापाशी
तू झाला का भाऊ काय कोणी तू जातवर काडवाळात बस.
माग बस.
किती वेळ लावलाय
आ, घरून लगेच निघता येतं का रे? वेळ लाग
आणि काय फोन केलाय रात्री तुम्हाला झोप आहे का मला रात्रभर
मग मला झोप आहे का?
तू म्हणला येतो येतो घरी विचारायला तू काय विचारायला आला नाही मग आज संध्याकाळी आता पाहुणे येणार आहेत विचारायला मग काय करायचं?
अरे येतो ना मी.
कधी येतो तू?
लावतो दोन दिवसात अण्णाला नाही तर कुणाला लावतो घरी विचाराय.
दोन दिवसात अण्णाला न अण्णाला लाव नाही तर कुणाला लाव तोपर्यंत हे येत्यान घरचे फायनल करत्यान मग मी काय करायचं?
तू हो नको म्हणू. अरे माझा लय जीव आहे तुझ्यावर.
मग माझा नाही का? माझा पण आहे ना म्हणून आले नाही इथपर्यंत.
पण तू घाई गडबडीत हा म्हणून बसशील तर आपलं सगळं वाटोळ होईल.
मी कशी हा म्हणून रे? मला हा म्हणायचं असतं तर मी आलेच नसते इथपर्यंत आणि तुला सांगितलं नसतं.
हो तुला आताच सांगतो. मी लग्न करीन तर तुझ्याशीच करीन.
मला पण तुझ्या बरोबरच लग्न करायचं
आणि तुझं लग्न जर दुसऱ्यात झालं तर मी होऊन देणार नाही मी राडा घालीन ना तुला आधीच सांगतो.
मग काय करायचं? तू कधी येतो सांग.
तुला मी येतो विचाराय तुला सांगतो तेवढं करा. तू आता गेले ना सरळ सांगायचं मला मुलगा पसंत नाही.
दरवेळेस तेच कारण सांगते. किती दिवस हे कारण चलन मला माहिती नाही बरं का पण लवकर तू कर काहीतरी कारण मला नाही वाटत दादा आता ह्या वेळेस ऐकलं पुढच्या वेळेस ऐकन का नाही.
अरे नशिबाच्या गोष्टी असतात होणारच आहे आपल्या जन्माची गाड बांधलेली ती काय चुकणार नाही. अरे कशाचा आवाज येतोय तिकडे?
ओ थांबा.
अरे तू काय करते इकडं?
इकडे काय करताय? तुम्ही इकडे या मला सांगा इकडे काय करताय?
अरे पाहुणे याच्यात घरी लिंबा नाही गेलतो.
कुठे लिंब?
अरे ती काय झालं आता उन्हाळा लागलाय हा का बाग हिंडलो पण एक लिंबू पण नाही गावलं बघ.
हम्म. मग एवढा वेळ लागतो का तुम्हाला हिंडायला?
अरे लिंबू एक एकराची काकाची काही बारीक आहे का?
हा वय.
मग
आणि मग तुम्हाला एक पण लिंबू नाही सापडला का?
अरे लय बघितलं पण आखी वाळी.
मला बरं हे सांगा कोणते पाहुणे येणार आहेत? मला तर काही खबर नाही.
अरे ते मामा नाही येतोय आपलं श्रीगोंद्याचं.
हा वय. किती खोटं बोला आता
हं, तिथं आहे.
अरे कोणतरी इकडे येते वाटते. तुझा पुढे मी आलो चप्पल लवकर आली तशीच जा माघारी.
हा हा.
गाडीवर कोणत्या पुरीला घेऊन गेलते खरं सांगा.
अरे कधी कुठं कुणाला नेलं तेव्हा?
खोटं बोलू नका मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय.
अरे ती नितीनची बहीण होती मला म्हणे वावरात सोड.
हो म्हणजे तुम्हाला आता मित्राची बहीण पण लागते का?
ए येडे.
तुम्ही खरं खरं सांगा बरं का तुम्ही गाख्या गावात तमाशा करीन.
काय तमाशा करशील काय वेगळं काय केलंय
मग गावतात काय होती कडवळामध्ये?
अरे तिला वावरात नेऊन सोडलंय तिला तिच्या वावरात माणसं होती.
हा वय तिला काय पाय नव्हते का जायला?
हा. आता रोडनी भेटलं सोडित नाही कोण कोणाला अरे लपून कुठे गेलोय बाया अरे काय येडी झाली का तू?
आणि एवढं लपून लपून काय काम होतं मग? तुम्ही मला खोटं बोलू नका मी तुम्हाला काय सांगतो मला गाडीवर कोणतीच बाया नाही पाहिजे म्हणून तुम्ही कसं काय नेलं कसं काय नेलं?
अरे मग अरे अरे मस्त सांगितलं होतं पण आडी अडचणी न्यावं लागतं.
एवढं काय अडचण तिचा भाऊ कुठे गेला होता काय?
अरे तिचा भाऊ नव्हता घरी.
हा का? लावा बरं फोन मी त्या संग बोलते.
अरे खरंच नव्हता.
खोटं बोलू नका बरं का मी.
अरे सकाळी गावात नाही गेला होय तो.
मग कुठे ती आता इतका वेळ झालाय तुम्ही गेलात मग ती कुठे ती पोरगी? खोटं बोलू नका मला सगळं माहिती आहे. तुम्ही माझ्यापासून कधीपासून असं लपवायला लागले?
अरे ती गेली तिला सोडून आलो आता काय लईन ती इकडं
हा बरोबर आहे ना तिला सोडली ना आणि इकडे आले माझ्याकडे ना तुम्हाला बायको असताना तसे बाहेर लपडे करता का?
हा. ए गप्पस
गपास म्हणजे चोराची चोरी पकडली असंच एवढा तो त्यो बरोबर आहे ना?
ये बाई तुला
ए थांब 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 I I इकडे ये. हो का, तुमच्या माग आली इकडे ये लवकर इकडे ये ये थांब.
काय झालं
झालं का अयो बघा तिच्या पॅन्टीला काय लागलंय
ए बाबा हिला सांग बाबा एकदा समजून
खोटं तुम्ही काहीच बोलू नका तुम्ही बोलायला ठेवलंय काय अहो ही- काय बघितलं हिच्यामध्ये आ पर वावरात हा तुम्हाला घरदार नव्हतं काय
काय
ए यार काय काय बोलते तोंडाला येड आहे का रे?
काय गप तू तुला तर सांगूच नको अगं माझ्या नवऱ्या सोडून दुसरं कोण भेटलं नाही का तुझ्या भावाला सांगते तू अशी काही नाटकं करते मग लग्न झालेला माणसं संग तू अगं अगं अगं.
अहो तसं
अरे गप की तुझ्या तोंडाला ब्रेक आहे का नाही काय
कसं ब्रेक ठेव नवऱ्याने फार तोंड काळं करून ठेवलंय तसं काही नाही मग
अहो तसं काही नाही
ते ते आपल्या गिरणीच्या बोंग्याने वाक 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 चालू केलं
गाडी कस काय बसली तुमच्या
मला लिफ्ट पाहिजे होती मग त्यांनी सोडलं मला यायचं
एकदा की.
हा का तुला लय लिफ्ट लागते ग आता तुला दुसरं काय घरच्या गाड्या बिड्या नाहीत का आणि स्वतःच घर माहित का तो तांगड्यात उठल्यात का तवा
होतं इथं
अरे तिला काय सर काय बोलते एवढं?
किती बोलत
तिने काय केलं
बरोबर आहे आता त्याची बाजू घेताय रे देवा माझं कर्म फुटलं
ए, तुला म्हणलं ना माही बायको काय शेण नाही मग चल
तुम्हाला लाज वाटते का लाज वाटते का माझ्या समोर तिच्या संग बोलता असं काय पाहिलं सटवे मध्ये तुम्ही
अ सटवी बिटवी बोलायचं काम नाही कळालं ना?
गप आहे तो ना- नाक वर करून बोलती माझ्या संग ना माझ्या नवऱ्या संग तिथं वावरात जाते गुलू गुलू करते नाही तर माझ्या संग बोलते का हा? आता का तुमचं थोबड शिवलं का
ए. अरे तुझं तू आबार शिवाय दाब ना
हा बरोबर आहे आता ही गोड लागायला लागला माझं कस काय तुम्हाला तोंड चांगलं दिसन रे देवा मी आता आम्हाला बोलावलं मला नाही राहायचं तुमच्या संग
काय रे तोंडाला काय येईन तू ए जा आबाला बोलत आबाच्या बापाला बोलव.
बरोबर आहे, हिला घरात घालायचं ना मी जात नसते घरातून हिला काढीन आणि तुम्हाला काढीन
अरे कुडालचे कुठं जोडते बाया ही अरे काय चकरलं काय
हे काय नॉन स्टॉप गाडी
वाटोळं झालं माझं तुमच्या संग लग्न करून
ए म्हणलं तर मला काय घेऊ नका तुमच्या मध्ये म्हणून
तुमच्यामध्ये म्हणजे तुमचं कावापासून चाललंय हे.
आम- अहो ताई तसं काही
अरे आय
ताई अयो म्हणजे तुम्ही
नाही
ए बाया अरे गप की काय रे वाढ होती काय गप बस की काय हाताने
आता काय वाढवते उलट सांगते काय नाही ते हे ऐकायला तयार नाही बाई
बघा बघा म्हणजे माझा आवाज वर करून चढलेला नाही आवडतो हिचा आवाज केवढा ऐकता तुम्ही तुम्हाला लाज वाटते का अयो आता मला मारायला लागलं रे देवा माझं कर्म फुटलं अख्ख्या गावाला गोळा करणारे मी सगळ्या वस्तीत सांगणार तुमचे लपडी
अरे तू अरे हे तर काय नरड लावतो का रे? अरे अरे ए गप. अरे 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 थांब की. तुला तू
अहो लपडं बिपडं काय नाही आमचं काही कसं सांगता तुम्ही
तु- तुला किती बरं सांगितलं माझं काय नाही बाबा ते सागरच आहे हो हो आला सागर हो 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 आला बघा ते विचार त्याला हं?
मग तो आता मित्रावर टाकली का आता बरोबर आहे ते तुम्हाला जास्त शिकायला ठेवला असेल तुम्ही
ए बाबा ही सांगू लागली बाई बांड बाबा घर मोडून माझं हिला सांग
काय
हा.
समजून
काय झालं
काय झालं आता तुम्ही तर असंच म्हणता ना काय झालं अहो तुम्हाला काय वाटायला पाहिजे ना भाऊजी माझ्या नवऱ्याला साथ देता
अरे सदा ना का तू का रडकच तोंड आहे, जरा नीट विचार करीत ना तू मग
कसं काय माझ्या माझ्या नवऱ्याला अशी लपडी करायला शिकवता का तुम्ही
अरे ती लपड काय त्याच ती माझी मैत्रीण आहे
अ, तुमच्या मैत्रिणी संग माझ्या नवरा काय करतोय तुम्हाला काय हातपाय मोडला होता का मग तुम्ही घेऊन यायचे ना तिला
अरे त्याला आणायला लावली होती म्या
तो कसा येईन माझ्या घरी मला घ्यायला तुम्हाला अक्कल आहे का थोडी तरी
मग आणि तू एवढी अक्कल आहे का करताना बरं नाही कळलं आणि मग आता आमच्या माझ्या नवऱ्याला ठेवलंय काय का तुम्हाला जास्त करायला होय
अरे ही
अरे ही नाही ही बाई अजिबात नाही हिला समजून सांगे थोडं काहीतरी
अरे ही सदा ना का संशय किती
हा.
अहो ऐकून तर घ्या तुम्ही खरंच तसं काय नाहीये कशाला उगाच आऊचा भाऊ करताय तुम्ही?
अरे अरे मी सांगत होतो तुम्हाला माझ्या मला मध्ये घेऊ नका म्हणून
तुम्हाला काय गरज होती मग जायची
ए तू एक काम कर तू जा किरणला सोडून या मी हिला समजून सांगतो सगळं
सांग बाबा हिला ए बाबा चल
जा तिला सोडून ये व्यवस्थित.
हम्म, जा आता तेवढंच पाहिजे तुम्हाला.
अरे चल की.
अहो तुम्हाला किती वेळा सांगितलं तिचं काय नाही ती माझी मैत्रीण आहे.
अहो मग इथं कुठं असतं का वावरांनी मग सांगून जायचं ना असं कुठं असतंय का सांगितलं असतं तेवढं झालं असतं का?
पण एवढा कशाला संशय घ्यायचा? चला तुम्ही.